You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्या उपस्थितीत मनसेचे तालुका अध्यक्ष शिवाजी पाटील जाधव जातेगावकर यांचा भाजपात जाहीर प्रवेश. नांदेडच्या नायगाव तालुक्यातील जातेगाव येथील मनसेचे तालुकाध्यक्ष शिवाजी जाधव जातेगावकर यांचा भाजपाचे राजेश कुटुरकर यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 31 मार्च रोजी नरसी येथे आयोजित करण्यात आलेल्या बूथ बैठक कार्यक्रमात माजी मुख्यमंत्री तथा राज्यसभेचे खासदार अशोकराव चव्हाण यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीत पक्षप्रवेश करण्यात आलाय. त्यांनी 2014 ते 2019 मध्ये बालाजी बच्चेवार यांच्यासोबत काम केले आणि 2019 ते 2024 पर्यंत त्यांनी मनसेचे तालुकाध्यक्ष पद भूषवले. आज त्यांनी जाहीर प्रवेश केलाय. व्यासपीठावर श्रावण पाटील बिलवंडे, राम पाटील रातोळीकर, प्रकाश पाटील बिलवंडे यांच्यासह शेकडो कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते. शिवाजीराव जाधव जातेगावकर यांनी भारतीय जनता पार्टीचे माजी मुख्यमंत्री तथा राज्यसभेचे खासदार अशोकराव चव्हाण यांच्यावर विश्वास ठेवून भाजपात प्रवेश केलाय. त्यांनी यापूर्वी मनसेचे तालुकाध्यक्ष म्हणून काम केले आणि सामाजिक क्षेत्रात काम केले. त्यांच्या भाजपात येण्याने पक्षाला बळ मिळेल अशी अपेक्षा केली जाते.
बऱ्याच दिवसानंतर या ठिकाणी विशेषतः श्रावण भिलवंडे आणि त्याच्यात विशेषतः बालाजी बच्चेवारांचं भाषण ऐकायला योग आला. मी विचार करत होतो, पृथ्वी गोल आहे म्हणतात ना, पृथ्वी गोल आहे. वधू पक्ष वर पक्ष म्हणत होतो, इकडे वर वधू पक्ष आहे, तिकडे वर पक्ष आहे, परंतु दोन्हीकडून वर्षानुवर्ष एकमेकाची भूमिका सांगत सांगत शेवटी सर्व एकत्र झालं. बघितलं की नाही? याला योग म्हणतात.
प्रतिनिधी हनुमंत चंदनकर, ATV news, Nanded.